लग्न. मकरंद अनासपुरे साहेब यांचं सुद्धा एक माठाचं दुकान असतं. मकरंद अनासपुरे मडके विकत असतात. मकरंद अनासपुरे.
ए <laughs> म्या सावळा आवळा कुंभार, म्या सावळ्या कुंभार, माती तुडवी तो मडकी घडवी तो. ए <laughs> अरे घे ना, स्वस्त्यात लावलाय माठ. अरे एक वर्ष टेन्शन गेला का अर्थ आहे यार. गारच पाणी आहे बुवार, घेऊन जा ना यार. काय त्या फ्रीज मध्ये मला दोन गाढव आहेत आणि एक गंगी आहे. <laughs> तसा माझा संसार बरा आहे. ए, यार घेऊन जा माठ.
यानंतर ज्यांना आपण अनेक मराठी आणि साऊथ अशा अनेक चित्रपटामध्ये पाहिलं असेल, सयाजी शिंदे. सयाजी शिंदे यांनी पण ठरवलं का आपल्याला दुकान टाकायचं आहे. सयाजी शिंदे उंदराचं औषध विकतात. सयाजी शिंदे उंदराचा.
हे, अरे बापरे, इकडे उंदीर, तिकडे उंदीर, चायला उंदीरच उंदरी. उंदरायला त्रास दिले घरामध्ये जायला. ते औषध घेऊन जा, गॅरंटी चाहिए, गॅरंटी मेरे पास गारंटी है. अगर नहीं चूहा मरा तो गारंटी देता हूँ. गारंटी के बाद भी. ए नारू, घेऊन जा औषध. याला काय अर्थ आहे का?
नाना पाटेकर साहेब, आपण बरेच क्रांतीवीर चित्रपट पाहिला असेल. नाना पाटेकर सुद्धा एक धंदा त्यांचा बंद होतो आणि एक बॅटीचा धंदा लावतात ते नाना पाटेकर.
अच्छा है, <laughs> अच्छा है. अरे क्या अच्छा है, मच्छर मारने का बैट अच्छा है. ए कलम वाली भाई, साला जब भी खिड़की खोलता हूँ तभी मच्छर आता है. ए ए रक्त पितात रे मच्छर माझा. ए ए घेऊन जा कलमवाली बाई, <laughs> डोक्याची वाट लावली रे. ए जा, बॅट घेऊन जा, स्वस्तामध्ये बॅट घेऊन जा.
सुनील शेट्टी साहेब, कानातले सुनील शेट्टी साहेब. हा, भाभीजी, हा, जी. एक बाई म्हणते सुनील शेट्टी साहेबांना, कशाला रडता तुम्ही? नाही, मी ट्रेनमध्ये घुसलेलो ना बोलतो सुनील शेट्टी, तेव्हा रडतो बोलतो. यानंतर एक फिर हेराफेरी चित्रपट पाहिलाच असेल आपण. परेश रावल साहेब यांचा आवाज काढतोय. परेश रावल एक बॉलिवूड सुपरस्टार अभिनेता.
ये राजू, ये राजू, ये श्याम, पकड़ बाबा, पकड़ रे मेरे को. ये मेरे को चश्मा दिया रे बाबा, ये बॉडी दिया रे मेरे को. अगली कोली मस्त में जाना रे बाबा. ये चंदू दादा पाटिल के लिए जोरदार ताली होने दे रे बाबा. और गोल्डन मैन नीलेश पाटिल के लिए भी होनी चाहिए रे बाबा. और कितने अच्छे आदमी रे बाबा. ये राजू मजा आएगा रे, आगरी कोली मस्त में जाएगा.
गदर सिनेमा आपण पाहिलाच असेल, आता सुपरहिट झालेला. सनी देओल यांचा सुद्धा आवाज काढत आहे सनी देओल.
आए आए बाबूजी, बाबूजी, मेरे कपड़े कहाँ है? मुझे आगरी कोली महोत्सव में जाना है बाबूजी, और मैं जाऊंगा बाबूजी. काजल, काजल, तुम सिर्फ मेरे हो काजल. अगर इस चौकट पे मारे थे तो समझो मर गया. लाशें भिजा दूंगा लाशें. ये मजदूर का हाथे का दिया, तू कहे तो भोकू, तू कहे तो काटू.
यानंतर अवघ्या महाराष्ट्राला वेड लावलेला असा सुप्रसिद्ध अभिनेता, त्यांना आता पुरस्कार भेटलेला आहे. अशोक सराफ साहेब यांचा सुद्धा आवाज काढत आहे अशोक सराफ.
बाहेर उभी ती मर्सिडीज गाडी कोणाची? तुमची नाही? मग माझी असेल, माझी. दिल्ली, कलकत्ता, मद्रास इथे मोठमोठी पंचतारांकित हॉटेल कोणाची? मात्र तुझी नाही? मग माझी असतील बहुतेक. वे वाह, वे वाह.
यानंतर एक सुंदर असा अभिनेता ऋतिक रोशन, जादू आली का त्याला पावर येते, ऋतिक रोशन.
मैं यहाँ के लोग बहुत बुरे. मैं आऊंगा, जरूर आऊंगा. आईला जादू कहाँ गया? चलो आगरी कोली महोत्सव में जाना, मैं जाऊंगा.